भाजपाची फडणवीसांना हुलकावणी, एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होणार, नवा फॉर्म्युला आला समोर. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. महायुतीने दोनशे तीस अधिक जागा जिंकल्याने राज्यात महायुतीची सत्ता स्थापन होणार हे स्पष्ट झालं. मात्र मुख्यमंत्री कोण होणार याबाबत ठोस निर्णय झाला नसल्यानं सत्ता स्थापनेला उशीर होत आहे. अशातच एकनाथ शिंदेबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. एका वर्षभरासाठी शिंदे मुख्यमंत्री राहू शकतात अशी सूत्रांची माहिती आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आठवडा उलटला तरी मुख्यमंत्री पदाचा पेच कायम आहे. एकीकडे मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची चर्चा सुरू असताना आता नव्या फॉर्म्युला समोर आला आहे. सुरुवातीचं एक वर्ष म्हणून मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेच राहतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. या माहितीला भाजपाने दुजोरा दिला आहे. एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावर आणि त्यांच्या नेतृत्वावर निवडणूक लढवली गेली. मतदारांनी त्यांना कौल दिल्याने एकनाथ शिंदे हे एक वर्ष मुख्यमंत्री राहतील अशी भाजपामध्ये चर्चा सुरू आहे. जनमताचा अनादर होऊ नये यासाठी भाजपाने काही ज्येष्ठ नेते भूमिका घेत असल्याचंही समोर आलं आहे. आगामी काळात राज्यात महापालिका, ग्रामपंचायत निवडणुका येत आहेत. शिंदेच्या ग्रामीण भागात वर्चस्व आहे. त्यांना सर्व समाज घटक मानतात. ते सर्वांना सोबत घेऊन चालणारे नेतृत्व आहे. त्यामुळे एका वर्षासाठी शिंदेच मुख्यमंत्री असावेत अशी भूमिका भाजपाची काही नेत्यांनी घेतली आहे. महायुतीने महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस विधानसभेच्या जागा जिंकल्या आहेत. भाजप एकशे बत्तीस जागा जिंकून राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. शिंदे यांच्या शिवसेनेने सत्तावन्न तर अजित पवार यांच्या पक्षाने एक्केचाळीस जागा जिंकल्या आहेत. त्यामुळे राज्यात महायुतीची सत्ता येणार हे स्पष्ट झालं. मात्र महायुतीची आघाडी सत्ता वाटपावर अडली आहे. अशातच राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या त्यांच्या मूळ गावी साताऱ्यात गेलेत. सत्ता स्थापनेच्या गडबडीत ते गावी गेल्याने चर्चेला उधाण आलंय. ते नाराज असल्याची चर्चा आहे. मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर झाल्याशिवाय पुढची चर्चा होणार नाही असा पवित्रा शिंदे आणि अजित पवार यांनी घेतल्याची माहिती आहे. अशातच शिंदे एका वर्षासाठी मुख्यमंत्री होणार असंही बोललं जातंय. त्यामुळे आगामी काळात राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.